चिंचवे येथे भारताचा 75वा प्रजासत्ताक दिन उत्साह व आनंदाच्या वातावरणात संपन्न झाला. 75वा प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाची सुरुवात मुलांच्या प्रभात फेरीने करण्यात आली. विशेष म्हणजे यावेळी चिमुकल्यांच्या प्रभात फेरीत गावातील ज्येष्ठ नागरिकांनीही मोठा सहभाग घेतला. आज दिनांक 26 जानेवारी 2024 शुक्रवार रोजी चिंचवे येथे प्रजासत्ताक दिन सर्वांच्या उपस्थितीत पार पडला. सर्वप्रथम चिंचवे ग्रामविकास माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणात सर्वजण उपस्थित झाले. श्री भिला यमाजी पवार यांच्या हस्ते ध्वज फडकविण्यात आला, तर ध्वजास सलामी देत राष्ट्रगीत, राज्यगीत, ध्वजगीत घेण्यात आले. ग्रामविकास विद्यालयाचे शिक्षकांनी उपस्थितांचे आभार मानले. पुढील कार्यक्रम विविध कार्यकारी सोसायटी प्रांगणात सोसायटीचे चेअरमन श्री विश्वास वाघ यांच्या हस्ते ध्वज फडकवून ध्वजाला सलामी देण्यात आली. तर पुढील कार्यक्रमासाठी ग्रामपंचायतच्या प्रांगणात येऊन ग्रामपंचायतचे सदस्य सौ बायजाबाई प्रकाश पवार यांच्या हस्ते ध्वज फडकविण्यात आला. पुढील कार्यक्रमासाठी सर्वजण जिल्हा परिषद शाळेत उपस्थित झाले. यावेळी शाळेच्या मुख्य गेटवर येऊन शाळेच्या वतीने मान्यवरांचं औक्षण करून लेझिम पथकाने स्वागत केले. तर जिल्हा परिषद शाळेत चिंचवे गावाचे प्रथम नागरिक तसेच सरपंच सौ वैशालीताई पवार व श्री योगेश पवार यांच्या हस्ते ध्वज फडकविण्यात आला. राष्ट्रगीत, राज्यगीत, ध्वजगीत घेण्यात आले. यावेळी पुढील कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री निवृत्ती आहेर सर यांनी केले. तर जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक कैजीभाऊ सखाराम हिरे यांच्या स्मरणार्थ ग्रामविकास माध्यमिक विद्यालयाचे गुणवंत विद्यार्थी विद्यार्थ्यांना मानचिन्ह भेट देण्यात आले. तर शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री शरदजी पवार यांनी आलेल्या सर्व उपस्थितांचे आभार मानले. या प्रजासत्ताक दिनानिमित्त ग्रामविकास माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षिका तसेच त्यांचा संपूर्ण स्टाफ तसेच चिंचवे ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य तसेच सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आरोग्य विभागचे कर्मचारी, आशा सेविका, महसूल विभागाचे तलाठी, पोलीस पाटील, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक तसेच जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षिका, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, गावातील आजी माजी तसेच ज्येष्ठ प्रतिष्ठित व्यक्ती, विविध संघटना तसेच तरुण मित्र परिवार, माता भगिनी, महिला बचत गट व चिंचवे ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.